नमस्कार. तुम्हाला असं काही वाटतं आहे का की तुमचं लैंगिक जीवन काहीसं नीरस झालेलं आहे? तुम्हाला असं वाटतं आहे की तुमचा जोडीदार दरवेळी असं म्हणतोय की नाही नाही आज काहीतरी खास होतं? तर हा व्हिडिओ नक्कीच तुमचं वैवाहिक जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. आपण आज बोलणार आहोत सेक्समधील समाधान देणारी 7 वैज्ञानिक रहस्य जी जागतिक संशोधनाने सिद्ध केलेली आहेत. त्यामध्ये नंबर 1 आहे फोर प्ले. सेक्सची खरी सुरुवात जी आहे ती फोर प्लेने व्हायला पाहिजे. आणि एका संशोधनानुसार 92% स्त्रिया असं म्हणतात की फोर प्ले शिवाय सेक्स अपूर्ण वाटतो. फोर प्ले म्हणजे काही फक्त स्पर्श नाही आहे, तर मानसिक आणि भावनिक जोड आहे. मानेवर हलकं हलकं चुंबन करणं, किसिंग करणं, पूर्ण बॉडीला किसिंग करणं, डोळ्यात पाहून संवाद करणं, हळूहळू कपडे काढणं, हे सर्व तिला मनानं खुलं करतात. जर्नल ऑफ सेक्स रिसर्चच्या अनुसार फोरप्लेसाठी कमीत कमी 18 मिनिटं तरी वेळ द्यायला हवा. नंबर 2 आहे क्लायटोरल स्टिम्युलेशन. स्त्रीच्या सुखाचा कळीचा मुद्दा आहे हा. वैद्यकीय अहवाल सांगतो की 70% स्त्रियांना क्लायटोरिसच्या उत्तेजनामुळे ऑर्गॅझम होतो. नुसत्या वजायनल सेक्समुळे ऑर्गॅझम होत नाही. क्लायटोरिसमध्ये 8000 नर्व्ह एंडिंग्स असतात, जे पुरुषांच्या जननेंद्रियांच्या दुपटीने अधिक असतात. म्हणून सेक्स दरम्यान याकडे कधीच दुर्लक्ष करायला नको, कारण का क्लायटोरल स्टिम्युलेशननी सेक्स संबंधातली उष्णता वाढते, हीट तयार होते. तर हलका हलका स्पर्श करणं, गोलाकार हालचाल करणं, मसाज करणं, जिभेचा वापर करणं, हे सर्व संवेदनशीलतेने आणि तिची परवानगी घेऊनच करायला पाहिजे. नंबर 3 आहे रात्रीचं जेवण. सेक्सपूर्वी किमान 2 तास आधी जेवण करायला पाहिजे. जर पोट भरलेलं असेल तर रक्त जननेंद्रियांच्या ऐवजी पचनक्रियेकडे वळतं, ज्यामुळे परफॉर्मन्स कमी होतो. अमेरिकन जर्नल ऑफ फिजिओलॉजीच्या अनुसार जेवण आणि सेक्स यामध्ये किमान 2 तासांचं अंतर हवं. यामुळे नायट्रिक ऑक्साईड जे रक्तवाहिन्यांना फुलवतं, तर त्यांचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये होतो, जास्त प्रमाणात ते सिक्रेट केलं जातं आणि त्यामुळे अधिक उत्तेजना मिळते आणि अधिक टाईटनेस येतो. नंबर 4, नवीन नाईट ड्रेस. नाईट ड्रेस जो आहे तो स्वच्छ असावा, अलग अलग नाईट ड्रेस असावेत. नाईट ड्रेस बेडवर ठेवणं हे एक भावनिक संकेत आहे. बेडवर नवीन नाईट ड्रेस ठेवलेला दिसला तर तो एक फक्त कपडा नाही आहे, तर ते एक निमंत्रण असतं. मनोविज्ञान असं सांगतं की स्त्रिया अनेकदा संकेतांच्या माध्यमातून भावना व्यक्त करतात. जर तुम्ही तो संकेत दुर्लक्ष केला तर ती नाकारल्यासारखी भावना होऊ शकते. एक हास्य द्या, पुढाकार घ्या आणि सेक्स करायची सुरुवात करा. नंबर 5, केसांची सफाई, हेअर रिमूव्हल.
हेअर रिमूव्हल जेव्हा दोघेही करतात तेव्हा ते तयारीत असतात असं विज्ञान सांगतं, मनोविज्ञान. एका सर्वेनुसार 68% स्त्रिया आणि 70% पुरुष सेक्सपूर्वी आधी एक दिवस 2 दिवस अगोदर केव्हाही पण स्वच्छता ठेवतात, केस काढून टाकतात. जर स्त्रीने शेविंग केलं असेल, वॅक्सिंग केलं असेल तर ती तुमच्याजवळ यायला तयार आहे असा संकेत ती देत असते. तुमचंही शरीर स्वच्छ ठेवा आणि सुवासिक असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. रूममध्ये स्प्रे मारा, शरीराला बॉडी स्प्रे लावा, म्हणजे एक एक्साइटमेंट आणखीन वेगळ्या प्रमाणामध्ये होतं. सहावं जे आहे ते आहे आफ्टर प्ले. सेक्स नंतरची खरी जवळीक जी आहे ती आफ्टर प्लेनी होते किंवा आउट प्लेनी होते. सेक्स झाल्यावर 80% स्त्रिया अशी अपेक्षा करतात की पुरुष जवळ घेतील, कडल करतील, गप्पा मारतील, मिठीत घेतील आणि ते त्यांना फार आवडतं. यामुळे शरीरामध्ये ऑक्सिटोसिन नावाचं जे हॉर्मोन आहे, जे लव हॉर्मोन म्हणतात, त्याचा स्राव वाढतो, जो भावनिक सुरक्षितता आणि प्रेम वाढवतो. एक साधं वाक्य आहे, तुझ्यासोबत वेळ घालवणं फारच छान वाटलं, हे एक मंत्रलेलं वाक्य असतं, तिला खूप छान वाटतं, तुम्हालाही चांगलं वाटतं. नंबर 7 आहे कौतुक आणि आदर. मानसिक समाधानाचे मूळ आहे. 85% स्त्रिया त्या गोष्टीबद्दल अस्वस्थ असतात की त्या कशा दिसतात. तुमचं त्यांच्याविषयी काय मत आहे, त्यांच्या प्रयत्नांचं, सुंदरतेचं, ओपननेसचं कौतुक करा. तू आज खूप सुंदर दिसते आहेस, काही वेगळी दिसते आहेस, तुझ्यासोबत वेळ घालवणं म्हणजे एक डिवाइन अनुभव आहे. हे शब्द तिच्या आत्मविश्वासाला पंख देतात. त्यामुळे मित्रांनो, आज आपण पाहिलं की सेक्समधील परिपूर्णतेला 7 वैज्ञानिक सूत्रांचे रहस्य आहे, जे तुमचं नातं फक्त शारीरिकच नव्हे तर भावनिक दृष्ट्यासुद्धा खूप गहिरं करतं. जरी मुद्दा पडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या जोडीदारासोबत शेअर करा, मित्रांना शेअर करा. आपण पुन्हा भेटूया जिथे कामुकतेपेक्षा संवेदनशीलतेची गोष्ट होईल. कारण जेव्हा मनं जोडली जातात तेव्हा शरीर आपोआप स्वर निर्माण करतं. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या कॉमेंट्स लिहा. पुढला व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे ते पण सांगा. Thank you.